News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहो, जी ही समिती नेमली आत्ता, हे सगळं फार शासन खोटं आहे ते. अहो, सिव्हिलमध्ये याच्यापुढे जळीत कांड झालं, त्याच्या समितीचा अहवाल गेल्या 5 वर्षात आज तक दिलेला नाहीये, कोर्टात सबमिट नाही केला आणि कोणती समितीन कसलं काय, हे सगळं खोटं आहे. हे पालकमंत्री सगळा हा विषय दडपण्यात एक्सपर्ट आहेत एकदम, त्याच्यामुळे ते काही करणार नाहीये. आणि हे जे गोरगरीब भिक्षेकरी मेले यांना तिथून हटवायचा निर्णय कोणाचा आहे? विखेंचा निर्णय. ते कोण आहेत? संस्थान ठरविल ना काय करायचं काय नाही. तिथं 50,000 लोक रोज जेवण करतात, तर त्यात 200 लोक एक्स्ट्रा जेवले तर कुठे फरक पडतो? आणि जे दानशूर लोक तिथं अन्नछत्राला जी देणगी देतात ते काय विखेंना विचारून देतात का आम्ही देऊ का नको? ते त्यांच्या गरीब लोकांसाठीच देतात ना, की गरीब लोकांनी जेवावं तिथं. मग यांच्या पोटात काय दुखतं तिथं? आणि जे हे आता जे 4 लोक मेले त्यांना डांबून ठेवलं होतं विसापूरला, त्याच्यातले 1-2 जणांनी सार्वजनिकरित्या सांगितलंय की आम्हाला मारहाण झाली. अहो, अन्न वाचून तडपून मेले ना ते लोक, आणि आता सारवा सारव करतायत का की असं झालं तसं झालं. हे सगळं कारस्थान त्यांना काय वॉशिंग्टन करायचंय काय शिर्डी? 25 वर्ष आले तुम्ही मिनिस्टर आहे, तुम्हाला तिथली गरिबी हटवता नाही आली का? लोकांना 2 वेळचं जेवण देता आलं नाही का? आणि मग हे लोक तिकडे नेऊन डांबून ठेवले, तिकडून इथं आणले, आता हे मेले ना लोक, गरीब लोक, अजून किती मरतील काही सांगता येत नाही. त्याला सर्वस्व जबाबदार विखे आणि इथलं सिव्हिल प्रशासन, यांना कळालं नाही का काय झालं काय नाही झालं? मग आज गोरगरीब लोक मेले ना, आणि त्यातले काही तर वेल एज्युकेटेड आहेत, हा थोडं त्यांचं मानसिक संतुलन ढळलेलं असेल म्हणून ते बिचारे तिथं राहायचे आणि जेवण करायचे. तर त्यांना तिकडे नेऊन टाकलं, 100-150 काही लेडीज नेऊन टाकल्या. अहो पण जीवू द्या ना, साईबाबाच भिक्षा मागून गोरगरिबांना खाऊ घालत होते ना. ती साईची नगरी आहे का विखेंची नगरी आहे ती? ते ठरवणार का काय करायचं काय नाही करायचं? 14 तुम्ही 25 वर्ष झाले मिनिस्टर आहे, लोकांना अजून 2 वेळेचं अन्न नाही देऊ शकले आणि तुम्ही मिनिस्टर आहेत का? आमची मागणी आहे विखेंनी त्वरित राजीनामा द्यावा. आणि ही समिती बिमिती जी नेमली ना सिव्हिलनी, हे सगळं खोटं आहे. 5 वर्ष झाले 18 लोक जळून मेलेत, त्या समितीचा आज तयात अहवाल नाही.
आणि हा फार समितीचा कशासाठी करता?
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.